नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज एक विषय घेऊन आलेलो आहे boisar संदर्भातला आणि पालघर तालुक्या संदर्भातला. तर boisar या ठिकाणी आम्ही रिक्षा चालवतो. boisar या ठिकाणी तुम्हाला काय काय अशा गोष्टी या ठिकाणी बघण्यासाठी आहेत आणि या ठिकाणी काम करण्यासाठी काय स्रोत आहेत ते आज तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर boisar MIDC ही Maharashtra तली 2 नंबर सर्वात मोठी MIDC आहे. या ठिकाणी 1,500 ते 2,000 MIDCच्या कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये केमिकल प्लांट आहेत, टेक्स्टाईल आहे आणि बाकी इतर साऱ्या कंपन्या वगैरे आहेत. पालघर जर भाग बघितला, हा जो पालघरचा भाग आहे, हा पालघरचा भाग जर बघितला तर या ठिकाणी सर्व समुद्र किनारीचा पट्टा आहे. इथून 12 किलोमीटर ते 13 किलोमीटर लांब असा समुद्र किनारा आहे आणि या ठिकाणी रेल्वे स्टेशनसुद्धा तुम्हाला जवळ आहे MIDCपासून कमीत कमी 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावरती. तर आता आपल्या बाजूला रिक्षा चालक बसलेले आहेत. हे आपले वयस्कर रिक्षा चालक आहेत. बरेच वर्षापासून या ठिकाणी रिक्षा चालवतात. तर या ठिकाणी आपण त्यांना विचारून घेऊया आणि तुम्हाला कसं आहे माहिती व्हावी म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ आपण बनवत आहोत की boisar शहरामध्ये असं काय काय बघण्यासारखं आहे, तर आपण हे आपल्या रिक्षावाल्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर हे यांचं नाव पहिल्यांदा आपण विचारून घेऊया. आपका नाम क्या है?
पलटू गुप्ता.
यांचं नाव आहे पलटू गुप्ता आणि हे रिक्षा चालक आहेत आणि MIDCमध्ये आणि boisar शहरामध्ये आम्ही दोघं जण रिक्षा चालवत असतो. या ठिकाणी पालघर तालुक्यामध्ये समुद्र किनारा आहे. इस अपने boisar में आजू बाजू परिसर में क्या क्या ऐसा देखने लायक है? ऐसा देखने लायक क्या क्या है यहाँ पे?
देखने लायक समुद्र किनारा ऐसा है, ये चिंचन का चौपाटी,
चिंचन चौपाटी आहे इकडे.
डान वो तो डानू में चला गया तो मगर अपने इधर चिंचन का है और अल्याड़ी का है, नवापुर का है, नांदगांव है.
अपने इधर नांदगाव. नांदगावचं जर तुम्ही beach वरती गेले तर कमीत कमी 7 ते 8 किलोमीटर आहे आणि आमच्या रिक्षावाल्यांचं भाडं आहे कमीत कमी त्या ठिकाणी 200 रुपये ते 220 रुपये भाडं आहे. तर त्या ठिकाणी आपण स्पेशल वगैरे जात असतो. त्या ठिकाणी आपल्या रिक्षा शेअरिंगमध्ये जात नाही. त्या ठिकाणी फक्त मॅजिकच्या रिक्षा जातात, मॅजिकच्या रिक्षा जातात आणि आमचे रिक्षावाले 200 ते 220 म्हणजे 250 रुपयाच्या आसपास घेतात. तारापूर चिंचनलाही घेतात. जर तुम्ही या बाजूला गेले तर 12 किलोमीटर आहे चिंचन. या ठिकाणी अल्लीवाडी आहे. पूर्ण समुद्र किनारा आहे पालघर जिल्हा भाग आणि या ठिकाणी एवढं थंड वातावरणाचा भाग आहे. पण आता ही MIDCच्या वातावरणामध्ये आहे तर या ठिकाणी थोडंसं प्रदूषण असल्याकारणाने तर तुम्हाला इकडे धूर वगैरे संध्याकाळच्या टायमाला भरपूर दिसला जातो.
आणि पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्याचं वैशिष्ट्य बोललं तर हा पूर्ण समुद्र किनारा लगतचा भाग आहे आणि या ठिकाणावरून डहाणू वगैरे फार जवळ आहे आणि गुजरात बी जवळ आहे. गुजरात यहाँ से कितना किलोमीटर होगा?
गुजरात यहाँ से 60-70 किलोमीटर लग जाएगा.
गुजरात गुजरात इथून फक्त 60-70 किलोमीटर आहे. लास्ट का बॉर्डर कौन सा? तलासरी?
नहीं, हाँ, तलासरी हो या बोर्डी का हो, लास्ट बॉर्डर.
बोर्डी.
गोलवड, हाँ.
गोलवड, गोलवड.
बोर्डी.
गोलवड लास्ट बॉर्डर आहे. रेल्वेने तर जवळच पडतो तो. तुम्ही नाही नाही म्हटलं तरी अर्धा तास त्या ठिकाणी जाण्यासाठी लागतो. आपल्यासाठी आपल्या या ठिकाणी बघण्यासारखं बोललं तर समुद्र किनारा आहे, शीतळा मातेचं मंदिर आहे केळव्याला, तिकडेही समुद्र किनारा आहे. आणि हा जो भाग आहे हा पूर्ण आदिवासी समाजातनी वेढलेला भाग आहे. या ठिकाणी आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि बाकीचेही समाज त्यामध्ये आगरी म्हणा, मांगेला समाज म्हणा, बाकीचे अशा अनेक प्रकारचे इथे समाजातील लोक राहतात. जर आपण बघायला गेलो तर या ठिकाणी boisar या ठिकाणी तर आता फार डेव्हलप होत चाललेलं आहे. विरार वसईचे लोक आमच्या boisar शहरामध्ये या ठिकाणी वास्तव्य करण्यासाठी येत आहेत आणि बहुसंख्येने येत आहे. या ठिकाणी डेव्हलपिंगची बी, डेव्हलपिंग म्हणजे जे बिल्डिंगचे कंस्ट्रक्शनचे काम आहे ते बी मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे आणि राहण्यासारखं भाग आहे आणि राहण्यासारखा भाग आहे, पण थोडासा या ठिकाणी कसं आहे, प्रदूषणाचा भाग असल्याकारणाने आणि बाहेरची लोक भरपूर प्रमाणात या ठिकाणी काम करण्यास येत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली माहिती कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय Maharashtra.
जय Maharashtra.